माळेगाव कारखाना निवडणुकीमध्ये पैशांचं वाटप झालं. 11,000 मतदारांना प्रत्येकी 10,000 दिल्याची माहिती आहे. Chandrarao Taware यांनी अजितदादांच्या पॅनलवर हा आरोप केला. अजितदादांनी मला अध्यक्षपदाची ऑफर दिली होती. कारखान्याचे माजी अध्यक्ष Chandrarao Taware यांनी मोठा गौप्यस्फोट केला. माळेगाव कारखाना निवडणुकीत पैशांचा खेळ झाला असल्याचं Chandrarao Taware यांनी म्हटलं. अजितदादांच्या पॅनलनं 11,000 मतदारांना प्रत्येकी 10,000 याप्रमाणे पैसे वाटले असल्याची माहिती आपल्याकडे असल्याचं तावरे यांनी म्हटलं. तसंच अजितदादांनी सोबत येण्यासाठी आपल्याला अध्यक्षपदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोट देखील तावरे यांनी केला.
त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार म्हटलं आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्षे चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराचे घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही, कारण जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही. त्यानंतर आमचे जे कारखान्याच्या मागं ते काय त्या 11 गावात जोडण्याचा प्रयत्न केला, ते जर आम्ही तिथे गेलो त्यांनी जोडा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल, ते आमचं कारखाना मोडू द्यायचा नाही, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. तेव्हा काय रेट पैसेच माझ्याकडे आले नाही तर काय रेट सांगू?
नाही, पण किती वाटले, काही चर्चा झाली असेल ना?
माहिती घेतली असेल ना तुम्ही?
हो, ते सगळा कोटीतला खेळ आहे, ते मोजायला आम्हाला यायचं नाही, आकडे सुद्धा लिहायचे.
एकाच सांगा, आम्ही काढतो.
अण्णा, किती किती विश्वास वाटतोय?
हे बघा, त्यांनी आम्हाला जे कळवली माहिती अशी आहे, 10,000 रुपये प्रत्येक मतदाराला द्यायचे आणि 11,000 लोकांना पैसे वाटायचे. एक लक्षात आलं का? असं त्यांचं आहे. आता आम्हाला कोट कशाला माहिती ते माहित नाही.